नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपूर येथील खून प्रकरणातील मुख्य सूत्रधारासह 4 आरोपी अवघ्या 12 तासाच्या आत अटक. जयसिंगपूर पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. जयसिंगपूर शहरातील गल्ली नंबर 13 येथे झालेल्या निर्घृण खुनाच्या गुन्ह्यातील मुख्य सूत्रधारासह 4 आरोपी अवघ्या 12 तासाच्या आत शिताफीनं ताब्यात घेण्यात जयसिंगपूर गुन्हे शोध पथक व स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूर यांच्या संयुक्त पथकास यश आलंय. सदर गंभीर गुन्ह्याच्या तपासाबाबत पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर व जयसिंगपूर गुन्हे शोध पथकाकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना योग्य त्या सूचना देऊन सदरचा गंभीर गुन्हा उघडकीस आणण्याबाबत योग्य त्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे वरील गंभीर गुन्ह्याचा तपास करीत असताना संयुक्त पथकानं या गंभीर गुन्ह्याचा सखोल तपास करून संयुक्त तपास पथकानं गोपनीय बातमीदारांमार्फत बातमी काढून गुन्ह्यातील संशयित आरोपी शेखर महादेव पाथरवट, वय 30 वर्ष, राहणार गल्ली नंबर 13, जयसिंगपूर, तालुका शिरोळ, सागर परशुराम कलगुटगी, वय 31, राहणार गल्ली नंबर 13, जयसिंगपूर यांना बसवानखिंड तमदलगे परिसरातून इतर 2 आरोपी नामे विजय लक्ष्मण पाथरवट, वय 43 वर्ष, राहणार डवरी सोसायटी जयसिंगपूर, संजय लक्ष्मण पाथरवट, वय 47, राहणार डवरी सोसायटी जयसिंगपूर यांना चौंडेश्वरी फाटा परिसरातून शिताफीनं ताब्यात घेण्यात आलं आहे. सदर 4 आरोपींना ताब्यात घेऊन जयसिंगपूर पोलीस ठाण्यात आणून त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगानं संयुक्त पथकानं सखोल चौकशी केली असता त्यांनी सदर खुनाच्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. कलम 384/2025 भारतीय दंडविधान 2023चे कलम 103(1), 46, 189(2), 189(4), 191(1), 191(2), 193(3) नुसार गुन्हा दाखल झाल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. गुन्ह्यातील उर्वरित 2 आरोपींचा अद्याप शोध सुरू असून सदर 4 आरोपींना गंभीर गुन्ह्याच्या तपासकामी अटक करण्यात आली. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक युनुस इनामदार, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार निलेश मांजरे, ताहिर बुल्ला, महेश खोत, संजय कुंभार, रहिमान शेख, बाळासाहेब गुत्तेकोळी, लखन पाटील, हंबीरराव माने या पथकाने केली आहे.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.